राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसामान्य यात्रा आज बारामतीमध्ये दाखल झाली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य अशी बाईक रॅली होणार असून या रॅलीच्या माध्यमातून जय पवार यांनी मोठे शक्तीप्रदर्शन केलंय. दरम्यान बारामती विधानसभेसाठी संधी मिळाली तर नक्कीच उभा राहणार असं वक्तव्य जय पवार यांनी स्वतः केलंय. त्यामुळे बारामती आता जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे.
आज तुम्हाला दिसतंय प्रतिसाद तर सगळ्यांचा चांगला आहे. फ्लॅक्स पण सगळीकडे लावलेत आणि आता सगळे युवक पण येत आहेत बाईकवरती. पहिला रॅली होणार आहे आणि मग सभा होईल.
कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे? मोठ्या संख्येने युवक देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
तयारी तर खूप चांगली झाली. मागच्या वेळेस थोडा पाऊस होता, पण यावेळेस सगळं कव्हर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेसपेक्षा.
दादांचे बारामती शहरामध्ये यंदा फिक्स मुख्यमंत्री असे बॅनर लागले. कार्यकर्त्यांकडून सातत्यानं दादांनी मुख्यमंत्री व्हावं असं भावना व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं?
चांगलंच वाटतं आपल्याला सगळ्यांना दादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, तर ही इच्छा सगळ्यांचीच आहे आधीपासूनच.
दादा, विधानसभेला तुम्हाला उभं राहावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, तर या संदर्भात तुमची काय साधारणपणे?
सगळ्यांची इच्छा आधीपासून होतीच. मला पण युवक बोलायचे दादा तुम्ही नेक्स्ट, पण आता बघू दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील.
तुमची इच्छा आहे विधानसभेला लढण्याची बारामती?
माझी इच्छा आधीपासनं दादांसारखं सगळ्यांना मदत करायची आणि कामं करायची.
जर संधी मिळाली तर बारामतीत उभं राहतील?
संधी मिळाली तर बघू पुढे काय होईल.
Loknayak news.